नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 सोडवत आहोत. यामधील आपण प्रश्न क्रमांक 6 यामधील 4 उपप्रश्न आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण हा जो शेवटचा 5वा प्रश्न आहे तो सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हा बघा प्रश्न काय आहे, 1/2 कंसात 3x अधिक 4y अधिक 1/5 कंसात 2x वजा 3y बरोबर 1/4 आणि 5 छेद कंसात 3x अधिक 4y वजा 2 छेद कंसात 2x वजा 3y बरोबर वजा 3/2. मग आता 1/3x अधिक 4y बरोबर ए, 1/2x वजा 3y बरोबर बी मानू. म्हणून मग आता 1/2 ए अधिक 1/5 बी बरोबर 1/4. म्हणून मग आता 1/2 ए छेद 2 अधिक बी छेद 5 बरोबर 1/4. म्हणून 5a अधिक 2b बरोबर 2b छेद 10 बरोबर 1/4. म्हणून मग आता 20a अधिक 8b बरोबर 10. आता काय करायचे, आता यांना आपण काय करूयात, 2ने भागून घेऊ. मग 2ने भागल्यावर काय उत्तर मिळतं, 10a अधिक 4b बरोबर 5. हे झालं समीकरण 1. म्हणून 5a वजा 2b बरोबर वजा 3/2. म्हणून 2 कंसात 5a वजा 2b बरोबर वजा 3. कारण हा जो छेदातला 2 आहे तो इकडे काय केला आपण डाव्या बाजूला घेऊन तो गुणाकारामध्ये घेतला, म्हणजे ह्या 5a वजा 2bला तो गुणाकारात घेतला आणि हे 5a वजा 2b हे कंसात टाकले. मग ते काय येतं बघा आता 10a वजा 4b बरोबर वजा 3. हे झालं समीकरण 2. समीकरण 1 व समीकरण 2ची काय करूयात आता आपण बेरीज करू. म्हणून 10a अधिक 4b बरोबर 5 अधिक 10a वजा 4b बरोबर वजा 3. म्हणून अधिक 4b वजा 4b ह्यांचा काय झाला, लोप झाला. म्हणून हे 10a अधिक 10a म्हणजे 20a, 5 वजा 5 मधनं वजा 3 गेल्यावरती उत्तर येतं 2. म्हणून ए बरोबर 2/10. मग याचा अजून पुढे सरळ रूप दिल्यावरती येतं 1/20. म्हणून ए बरोबर 1/20. आता 1/10, चुकून ते 20 लिहिलं गेलं होतं, तर ए बरोबर येतं 1/10. म्हणून ए बरोबर 1/10 ही किंमत काय करायची, समीकरण 1 मध्ये ठेवू. म्हणून 10a अधिक 4b बरोबर 5. म्हणून 10 गुणिले 1/10 अधिक 4b बरोबर 5. मग आता इथे बघा 10 आणि हे 1/10, तर या दोघांचं काय होईल, एकमेकाला भाग जाईल, 10 एके 10. मग आपल्याकडे काय राहतं खाली, 1 अधिक 4b बरोबर 5. 1 अधिक 4b बरोबर 5 हे आपल्याला मिळालं. मग आता 4b बरोबर 5 वजा 1, 4b बरोबर 4 म्हणून बी बरोबर 4 छेद 4 म्हणून बी बरोबर 1. आता बी बरोबर 1 मिळाल्यावरती आता बी आपण ए आणि बी हे कशासाठी धरलेलं आहे, मांडलेलं आहे, तर इथे बघा, परंतु 1 छेद 3 एक्स अधिक 4 वाय बरोबर ए मानला आहे आपण. मग 1 छेद 3 एक्स अधिक 4 वाय बरोबर 1 छेद 10. मग आता यांचा तिरकस गुणाकार केल्यावर 10 बरोबर 3 एक्स अधिक 4 वाय म्हणून 3 एक्स अधिक 4 वाय बरोबर 10 हे झालं समीकरण नंबर 3. मग आता 1 छेद 2 एक्स वजा 3 वाय बरोबर बी म्हणून 1 छेद 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 1 म्हणून यांचा आता तिरकस, आता हा जो 1 आहे ह्याला छेद नाही आहे, म्हणजे छेद काय असणार आहे त्याचा 1 असणार आहे, म्हणून 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 1 म्हणून हे झालं समीकरण नंबर 4. आता समीकरण 3ला काय करायचं आपल्याला 3ने गुणायचं आहे आणि समीकरण 4ला काय करायचं आहे 4ने गुणायचं आहे. मग आता नवीन समीकरणं काय मिळतात आपल्याला, 9 एक्स अधिक 12 वाय बरोबर 30 हे झालं समीकरण 5, 8 एक्स वजा 12 वाय बरोबर 4 हे झालं समीकरण 6. समीकरण 5 व 6 यांची काय करायची बेरीज करायची, म्हणून 9 एक्स अधिक 12 वाय बरोबर किती येतं 30 आणि अधिक 8 एक्स वजा 12 वाय बरोबर किती येतं 4. यांची काय झाली बेरीज. मग आता बेरीजेमध्ये अधिक 12 वाय वजा 12 वाय काय होतात, यांचा लोप होतो. 9 अधिक 8 किती होतात 17 एक्स, 30 अधिक 4 किती होतात 34, म्हणून एक्स बरोबर आपल्याला काय मिळतात 2. मग आता एक्स बरोबर 2 ही किंमत काय करायची समीकरण नंबर 3 मध्ये ठेवायची, म्हणून 3 एक्स अधिक 4 वाय बरोबर 10 म्हणून 3 गुणिले 2 अधिक 4 वाय बरोबर 10 म्हणून 6 अधिक 4 वाय बरोबर 10, म्हणून 4 वाय बरोबर 10 वजा 6 म्हणून 4 वाय बरोबर 4 म्हणून वाय बरोबर 4 छेद 4 म्हणून वाय बरोबर 1. याप्रमाणे आपल्याला वायची किंमत मिळालेली आहे. या समीकरणामध्ये आपल्याला एक्स आणि वाय या दोन्ही उकली मिळालेल्या आहेत, चलांच्या किमती मिळालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे हा प्रश्न क्रमांक 6 मधील पाचवाही उपप्रश्न आपण सोडवलेला आहे. याप्रमाणे आपला सहावा प्रश्न पूर्ण झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.